हरिद्वार मोक्षाचे द्वार संपूर्ण हिंदुस्थानातील अत्यंत पवित्र असे तीर्थक्षेत्र आहे. भक्तियुक्त अंतःकरणाने येथे एक रात्र मुक्काम केला तर सहस्त्र गायी दान केल्याचे पुण्य लाभते, असे हे हरिद्वार आहे. ही नगरी हरिद्वार, मायापुरी, गंगाद्वार या नावानेही ओळखली जाते. भारतातील सप्तपुऱ्यांपैकी माया म्हणजे हरिद्वार होय. भागीरथी गंगामाता हिमालयातून सुस्वर संगीताच्या तालात या सपाट भूमीवर प्रवेश करते, म्हणून या स्थानाला गंगाद्वार असे नाव पडले. स्कंदपुराणामध्ये या स्थानाला मायापुरी हे नाव पडले आहे. तरी आज हरिद्वारला कनखल नावाने सुद्धा संबोधले जाते. भगवान शंकराच्या कैलास येथे जाण्याचे प्रवेशद्वार येथूनच आहे. मोक्षप्राप्तीसाठी पांडवांनी सुद्धा हाच मार्ग मोक्षप्राप्तीसाठी हिमालयात जाण्यासाठी उपयोग केला, म्हणून या द्वाराला मोक्षद्वार असेही म्हणतात. हरिद्वार प्रख्यात रेल्वे स्थानक असून कलकत्ता, पंजाब आणि दिल्लीहून इथे रेल्वे मार्ग आहेत. प्रत्येक 12 वर्षांनी येथे होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी अक्षरशः लक्षावधी भाविक गोळा होतात. कुंभमेळ्यासाठी या कुंभामध्ये महान सिद्धयोगी, मोठमोठे साधुसंत आणि यात्री येथे येतात. अनेक आखाड्यांच्या मिरवणुकी निघतात. या क्षेत्राशी निगडीत अनेक कथा आहेत. त्यातील एक कथा अशी आहे. सूर्यवंशातील सागर नावाचा एक अत्यंत प्रभावशाली राजा होऊन गेला. त्याने एकूण 100 यज्ञांचे आयोजन केले होते. जेव्हा त्याने 100वा यज्ञ सुरू केला तेव्हा इंद्राला भीती वाटली की कदाचित या यज्ञपूर्तीमुळे माझे आसन नष्ट होऊन जाईल. सागर राजाने श्यामकर्ण नावाचा घोडा सोडला होता. तो इंद्राने कपिल मुनींच्या आश्रमात बांधून ठेवला. कपिल मुनी सर्वश्रेष्ठ सिद्ध साधू होते. जेव्हा राजाची मुले श्यामवर्णाचा शोध घेत कपिल मुनींच्या आश्रमामध्ये आले व त्यांच्या परवानगीशिवाय घोडा सोडून नेला, हा आपला अपमान आहे असे समजून कपिल मुनींनी अत्यंत संतापाने त्यांच्याकडे दृष्टिक्षेप टाकला. तेव्हा शापाच्या प्रभावाने सारे घोर निद्रेत लिप्त झाले.
त्यानंतर राजा सागर याने आपला नातू अंशुमान यास राजपुत्राचा शोध घेण्यासाठी पाठवले. अंशुमानने कपिल मुनींची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घेतले व घोडा यज्ञस्थळी आणून यज्ञपूर्ती केली. जेव्हा अंशुमानने मुनींना विचारले की माझ्या पूर्वजांचा उद्धार कसा होईल, तेव्हा कपिल मुनी म्हणाले, जेव्हा गंगेची पावनधारा पृथ्वीवर पडेल तेव्हा या सर्वांना मोक्षप्राप्ती होईल. कपिल मुनींच्या शब्दाप्रमाणे अंशुमानने खूप तप केले, परंतु गंगा पृथ्वीवर आणण्यास तो अपयशी ठरला. दिलीप सिंहाचा मुलगा भगीरथ याने घोर तपश्चर्या केली, गंगा मातेला प्रसन्न करून घेतले व गंगेने पृथ्वीवर अवतरण्यास स्वीकृती दिली. गंगेच्या पृथ्वीवरील आगमनाने तिच्या प्रचंड वेगाला आवर घालण्यासाठी भगवान शंकराने तिला आपल्या जटेत धारण केले व थेंब थेंब पाणी पृथ्वीवर आणले. राजा सागरच्या हजारो मुलांना मुक्ती मिळाली. गंगेला पृथ्वीवर आणण्याचे श्रेय भगीरथालाच देतात, म्हणून गंगेला भगीरथी असेही म्हणतात. जेथे स्नान केले जाते त्या घाटाचे नाव हरीची पायरी आहे. सायंकाळी आरतीचा सोहळा अप्रतिम असतो. भरतीच्या वेळी गंगेला ओवाळण्याकरिता इतर मंदिरातून आरत्या येतात. गंगामैया सर्वांना आपल्या कुशीत घेऊन संदेश देते की मी तुमची पापे धुवून टाकली आहेत, आता पापाचरण करू नका. जय गंगा मैया.